त्यामुळे मला वालीला मारायचं आहे. तर मग रामांनी सा रामांनी त्याच्या त्याला हो सांगितले आणि सांगितलं की तू उद्या माझ्याबर तयार राहा आणि किष्किंधेत जा आणि वालीच्या समोर जाऊन सांग की मला तुला लढायचं आहे. तोपर्यंत मी तुझ्या झाडाच्या मागून ते सगळं बघत असेल आणि वालीला संपवून टाकेल. दुसऱ्या दिवशी सुग्रीवाने तेच केलं जे रामांनी सांगितलं. तो किष्किंधेत गेला, वालीच्या महालासमोर जाऊन विलाप करू लागला, वाली मला घाबरतोस काय? बाहेर येऊन आणि बाहेर ये आणि माझ्याशी लढ. तर मग वाली क्रोधात बाहेर येऊ लागला. तेव्हा वाली वालीची पत्नी तारा राणी त्याच्या त्याच्या सोबत येत होत त्याच्या रस्त्यामध्ये आली आणि बोलली की तू आत्ता बाहेर नको जाऊ, हे एक षडयंत्र असेल, कारण की सुग्रीव तुला मारू शकत नाही, त्याच्याबरोबर नक्कीच कोणीतरी असणार. पण वालीने तिच्या शब्दांवरती दुर्लक्ष केले आणि बाहेर आला. त्या दोघांचं युद्ध सुरू झालं. त्या दो ते दोघं कोणते अस्त्र किंवा शस्त्राने युद्ध नव्हते करत, तर ते मोठे मोठे डोंगर, झाडं व मोठे मोठे दगड.